नमस्कार मित्रांनो, एक सत्य घटना तुम्हाला सांगत आहे, लक्ष देऊ नका. गेवराईच्या लुखा महसल येथील अयोध्या राहुल भरकटे, 26 वर्षांची महिला होमगार्ड, 3 वर्षांपूर्वी पती गमावल्यानंतर ती बीडमध्ये पोलीस भरतीच्या तयारीसाठी दाखल झाली. पोलीस भरतीचा अभ्यास करतानाच तिच्या आयुष्यात आला एक राठोड नावाचा व्यक्ती. पण हा राठोड आधीपासूनच वृंदावनी फरताडे नावाच्या महिलेशी क्लोज होता. अयोध्या आणि वृंदावनी या दोघीही गावाकडच्या मैत्रिणी. मात्र जेव्हा वृंदावनी हिला अयोध्येची राठोड नामक व्यक्तीशी वाढलेली जवळीक समजली, तेव्हा वृंदावनीचा पारा चढला आणि तिने ठरवलं, याचा शेवट करायचा. मग 19 ऑगस्टला अयोध्या गायब झाल्याची तक्रार बीडच्या शिवाजीनगर ठाण्यात तिचा भाऊ दाखल करतो. त्याच्या 2 दिवसांनी बीडजवळील खापरपांगरी गावाजवळ एका महिलेचा मृतदेह सापडतो आणि सुरू होतो एका खुनाचा तपास. मैत्रिणीनेच मैत्रिणीचा काटा काढला का, की अजून काही दुसरा प्रकार यात होता? दो फूल एक माली यासाठी त्यांच्यात भांडण होतं का? पुढच्या 4 मिनिटात आपण ही घटना समजून घेऊ. नमस्कार, मी रुपाली पाटील आणि तुम्ही पाहताय थरार सत्य. कहाणी सुरू होते अयोध्या वरकटेपासून. अयोध्या आणि वृंदावनी सतीश फरताडे या दोघी गावाकडच्या मैत्रिणी. अयोध्याचा पती 3 वर्षांपूर्वी मृत्यू पावल्यानंतर अयोध्येला आता स्वतःच्या पायावर उभे राहण्याची नितांत गरज होती. त्यासाठी ती आपली मैत्रीण वृंदावनीच्या संपर्कात आली. वृंदावनीनेही तिला बीडमध्ये राहण्यास मदत केली. इथे अयोध्या होमगार्ड म्हणून रुजू झाली. सोबतच पोलीस भरतीची तयारी देखील करू लागली. मात्र दोघींच्या या मैत्रीला दृष्ट लागली राठोड नामक व्यक्तीची. हा राठोड म्हणजे वृंदावनीचा बॉयफ्रेंड. वृंदावनीचा नवरा तुझ्या गावी राहत होता, परंतु मुलांच्या शिक्षणासाठी त्याने वृंदावनीला बीडला पाठवले होते. वृंदावनीला 3 मुलं. मात्र वृंदावनी राठोडच्या प्रेमात पडलेली. वृंदावनीला भेटत असताना राठोडची मैत्री पुढे अयोध्येशीही झाली. पुढे जे नको तेच झाले. हळूहळू राठोडने वृंदावनीला बाजूला सारत अयोध्येला जवळ केले. आता अयोध्या आणि राठोडचं सूत जुळव. ही बाब वृंदावनीला माहिती झाल्यानंतर तिच्या तळपायाची आग मस्तकात गेली. तिने मुले शाळेत गेल्यानंतर अयोध्येला 19 ऑगस्ट रोजी घरी बोलावत तिच्याशी गप्पा मारल्या. गप्पा मारता मारता राठोडचा विषय निघालाच. यावरून दोघीत बराच वाद झाला. हा वाद इतका टोकाला पोचला की वृंदावनीने अयोध्येचा गळा दाबला. यात अयोध्येचा मृत्यू झाला. इकडे अयोध्येचा भाऊ ज्ञानेश्वर सुरनर याने अयोध्या बेपत्ता असल्याची तक्रार शिवाजीनगर पोलीस स्टेशनमध्ये दाखल केली. तक्रार दाखल करून 1-2 दिवस उलटले. दरम्यान 21 ऑगस्ट रोजी बीडजवळील खापरपांगरी गावाजवळ एका महिलेचा मृतदेह आढळल्याची माहिती शिवाजीनगर पोलिसांना मिळाली. पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत मृतदेहाचा पंचनामा केला. मृतदेहाच्या गळ्याभोवती आणि अंगावर काही जखमा आढळल्या, त्यामुळे हा खुनाचा प्रकार असल्याचे पोलिसांना कळाले. मृतदेह जिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी दाखल करण्यात आला.
दरम्यान 19 ऑगस्टला दाखल झालेली तक्रार आणि आज सापडलेला मृतदेह तपासून पाहिला असता पोलिसांना हा अयोध्येचा मृतदेह असल्याचा संशय आला. त्यांनी अयोध्येच्या भावाला बोलावून घेत खात्री करून घेतली. खात्री झाल्यानंतर पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवली आणि मयत अयोध्येचा शेवटचा संपर्क कोणाशी झाला, ती कोणाला भेटली आदी माहिती घेतल्यानंतर समोर आलं एक सत्य, ज्याने एका महिलेला आपला जीव गमवावा लागला. पोलिसांनी वृंदावनी फरताडे हिचे अंबिका चौकातील घर गाठून तिच्याकडे विचारपूस केली, मात्र ती उडवाउडवीची उत्तरं देऊ लागली. पोलिसांनी घराच्या आवारात असलेली सीसीटीव्ही तपासले असता त्यात त्यांना धक्कादायक गोष्टी समजल्या. अयोध्या 19 ऑगस्ट रोजी दुपारी 4च्या सुमारास घरात आल्याचे स्पष्ट दिसत होते, पण ती घराबाहेर पडल्याचे सीसीटीव्हीत दिसत नव्हते. पण एक घटना पोलिसांच्या नजरेतून सुटत नव्हती. 19 ऑगस्टला वृंदावनी एक मोठे खोके स्कूटीवर ठेवून काहीतरी घेऊन जात असल्याचे दिसते. पोलिसांनी तिला पोलिसी खाक्या दाखवताच या खोक्यातून आपण अयोध्या वरकटे हिचा मृतदेह नेल्याची कबुली तिने पोलिसांना दिली. सुरुवातीला ती म्हणत होती अयोध्येने विषप्राशन केलं, पण मृतदेहावरील ओरखडे सांगत होते हा अपघात नाही, थेट खून आहे. आता या गुन्ह्यात पोलिसांनी आरोपी वृंदावनीच्या एका मुलालाही आरोपी केल्याचे समजत आहे. त्याने मृतदेहाची विल्हेवाट लावण्यास आपल्या आईला मदत केल्याचा ठपका या मुलाच्या नशिबी आला आहे. अशा प्रकारे हा तपास पोलीस निरीक्षक Pawar, API Kshirsagar, PSI Dhotre, police constable Aghav, Rathod, Aglave आणि राडकर यांनी केला. बॉयफ्रेंडच्या वादातून अशा प्रकारे एका पोलीस भरती करणारा तरुणीचा तिच्या मैत्रिणीनेच जीव घेतला. एक फूल दो माली आपण अनेकदा ऐकले होते. इथे दोन फुलं आणि एक माली होता आणि दोन फुलातच झालेल्या भांडणाचा शेवट असा खुनाने झाला. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटतं? समाजात असले प्रकार वरचेवर वाढत चाललेत. कुठल्याही अनैतिक संबंधाचा शेवट असाच का होतोय? हल्ली जोडीदारांमधील एकनिष्ठतेची भावना का संपत चाललीय? पोलिसांनी केलेल्या तपासाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचा अभिप्राय आम्हाला कमेंट करून जरूर सांगा. आणि तुम्ही पहिल्या वेळेस आपल्या चॅनलवरती आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सतर्क रहा, सावध रहा.